मिरजेत महापालिकेच्या आरोग्य केंद्र 8मध्ये निक्षय पोषण योजनेअंतर्गत 10 रुग्णांना मॉर्निंग ग्रुपकडून पोषण आहाराचे मोफत वाटप. 10 क्षयरोग रुग्ण कुटुंबांना 6 महिन्यासाठी मिरजेच्या मॉर्निंग ग्रुपने घेतले दत्तक. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत मिरजेतील द्वारकानगरमधील आरोग्यवर्धिनी केंद्र क्रमांक 8 या ठिकाणी निक्षय पोषण योजनेअंतर्गत मिरजेतील मॉर्निंग ग्रुप यांच्याकडून 10 रुग्णांना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. टीबी अर्थात क्षयरोग हा अतिसंसर्गजन्य आजार असल्यामुळे औषधोपचार हा मोफत दिला जातो, परंतु रुग्णांना पोषण आहाराची खूप गरज असते. औषधोपचार बरोबर सकस पोषण आहार रुग्णांना मिळणे खूप गरजेचे आणि महत्त्वाचे असल्याने सदरचा पोषण आहार मिरजेच्या मॉर्निंग ग्रुपकडून या 10 रुग्णांना देण्यात आला व पुढील 6 महिन्यांसाठी हे 10 रुग्ण पूर्ण बरे होईपर्यंत मॉर्निंग ग्रुपकडून पोषण आहारासाठी दत्तक घेण्यात आले असल्याचे मिरज मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष रविकांत अटक यांनी यावेळी सांगितले. तर यावेळी महापालिकेच्या क्षयरोग अधिकारी doctor Manjusha Dorkar, medical officer doctor Anjali Dhumal, doctor Rohini Kulkarni, वरिष्ठ DPS Nitin Desai, वरिष्ठ पर्यवेक्षक अबोली लाड, मुस्तफा कुलकर्णी, भारत कुदळे तसेच द्वारका नगरमधील नर्स सारिका लोंढे व सर्व स्टाफ उपस्थित होता.
नमस्कार, मी doctor Dorkar, city TB officer, महानगरपालिका. तर आज आपल्याकडे मॉर्निंग ग्रुपचे हे सगळे मेंबर्स आलेले आहेत आणि त्यांनी आमचे TBचे 10 पेशंटला निक्षय मित्र बनून मदत केली आहे. तर पेशंटचा औषधोपचार हा 6 महिने चालतो, त्याप्रमाणे प्रत्येक पेशंटला 6 महिने ते कोरडा अन्नधान्य पुरवठा करणार आहेत. यामुळे होणार काय आहे की औषधं तर आमच्याकडून आपण देतोच आहोत, पण अन्नाचा पण त्यांना पुरवठा केला तर त्यांची प्रतिकारशक्ती चांगली होईल, तब्येत सुधारण्यामध्ये त्याची मदत होणार आहे ह्या अन्नाची. आणि हे खूप नेक काम आहे की जे पेशंटला सत्पात्री ह्यांचं पण दान होणार आहे. तर अर्थातच ईश्वराकडून ह्यांना देखील त्याचं पुण्य मिळणारच आहे. आणि आपल्या समाजातला असा जो गट आहे तर ह्यांना मदत करणाऱ्या लोकांची आज आपल्याला फार गरज आहे. तर मी अतिशय महापालिकेकडून आणि आपल्या सर्व रुग्णांच्याकडून मी आपल्या ग्रुपचं, मॉर्निंग ग्रुपचे फार आभारी आहे आणि त्यांनी फार छान काम केलेलं आहे आणि नक्कीच आपलं हे दान आहे हे सत्पात्री जाणार आहे, त्याचा योग्य तो त्यांना उपयोग होणार आहे. आणि लवकरात लवकर आपण सांगली मिरज कुपवाड महापालिकेमधून क्षयरोगाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर आपले चालू आहेत प्रयत्न. आता बरेचसे पेशंट आपले असे आहेत की ज्यांना अन्नाची गरज आहे, तर मी आवाहन करते की ज्यांना कोणाला असं मदत करायची इच्छा आहे तर त्यांनी आमच्या TB विभागाशी संपर्क साधावा आणि आम्ही पुढील ते सर्व उपाययोजना सर्व त्यासाठी करतच आहोत. Thank you.
मॉर्निंग ग्रुप गेली 24 वर्ष रोज एक तास व्यायाम करावं, रोज एक नेक काम हे करतच असतो. त्यातूनच आज आम्हाला दोरकर मॅडमकडून एक हे मिळालं की असं असं क्षयरोग लोकांना की जरा जरा मदतीची गरज आहे, त्याने तर आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून ते दोरकर मॅडम म्हणा किंवा त्यांचा पूर्ण स्टॉफ म्हणा हे काम करत असतात. त्यातून खारीचा वाटा हे आमच्यासाठी त्यांनी दिलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला सांगितले की असं असं एक 10 कुटुंबांना खूपच गरज आहे आणि ते तुम्ही दत्तक घ्यावे. आम्ही ते कुटुंब 6 कुटुंब जोपर्यंत त्यांचा क्षयरोग पूर्णपणे नाही, त्यांचा नायनाट होत नाही तोपर्यंत 6 महिन्यासाठी ते 10 कुटुंब मॉर्निंग ग्रुप मिरज हे दत्तक घेतलेले आहे. आणि तरी आमच्या मॅडमला आम्ही सांगितलेलं आहे, अजून असे काय असतील 10पेक्षा जास्त होणार असतील ते पण आम्हाला सांगा, आमचे ग्रुप मेंबर ते पण दत्तक घ्यायला तयार आहेत. इथून पुढं मॅडम तुम्हाला सांगतो, काही अडचण असली कसली पण असू, हे सोडा क्षयरोग असू दे किंवा मागच्या वेळी कोविड देखील आम्ही मदत केलेलीच आहे. महापालिकेला तुम्ही तर स्वतः काम करताय, चांगलं काम आहे, तुमचं कौतुक करायचं थोडं आहे. त्यातून आणि काय गरज लागली तर मॉर्निंग ग्रुपची कधीही मागे पडणार नाही, हे तुम्हाला आमच्या ग्रुपतर्फे वचन देतो.